घरातील गृहलक्ष्मीचा सन्मान राखण्यासाठी दागिने खरेदी करण्यापेक्षा स्वच्छतागृहांची बांधणी करा, असे भावनिक आवाहन करणारे शुभेच्छा पत्र पुणे जिल्हा परिषदेने स्वच्छतागृह नसलेल्या कुटुंबातील कुटुंब प्रमुखांना दिवाळीच्या निमित्ताने पाठवले आहे. सुमारे 1.5 लाख कुटुंबांकडे स्वच्छतागृहाची वानवा असल्याने ही कल्पना पुढे आली. बहिणींना भाऊबीज म्हणून तर पत्नीला पाडवा सणानिमित्त स्वच्छतागृह बांधून द्या, असे आवाहन या शुभेच्छा पत्रातून करण्यात आले. सण दिवाळीचा आत्मसन्मान माता भगिनींचा या शीर्षकाखाली हे शुभेच्छा पत्र आहे. गृहलक्ष्मीचा आत्मसन्मान राखण्यासाठी आपण जीवाचे दान करतो, मग शौचास उघड्यावर जाण्याने आपल्या इभ्रतीला ठेच पोहोचणे चालेल का? महिलांचा सन्मान केवळ दिवाळीपुरता असू नये या निर्धारात संपूर्ण गाव सहभागी झाले तर पुढचा प्रत्येक दिवस दिवाळीप्रमाणे संपन्न आणि प्रसन्न होईल, असे या पत्रात नमूद केले आहे.